हॅपी दसरा तुम्हाला सर्वांना आणि सोनं घ्या तुम्हाला. हाय हॅलो सर्वांना शुभ सकाळ. नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पांच्या चरणी प्रार्थना. आज आहे दसरा, साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त. तर आजच्या दसऱ्याच्या तुम्हाला सर्वांना खूप खूप मनापासून शुभेच्छा. तर चला आता दसऱ्याचा सण म्हटला ना तर सकाळपासून धावपळ असते, आवरावर असते, देवपूजा, फुलांचे हार बनवायचे, गाडी वाहन असलं तर ते स्वच्छ धुवायचं, स्वच्छ करायचं. तर मिस्टर गाडी धुत आहे. हे बघा आमची मोटरसायकल धुण्याचं काम चालू आहे. मी स्वयंपाक बनवते किचनमध्ये. पूजा मॅडम इथे लसूण सोलते. तिला बोलली की बसल्या बसल्या लसूण सोल. आणि राहुल दादा ऑर्डरचं काम करतोय, ऑर्डर घेतोय का पडल्या पडल्या? मग तुम्ही शुभेच्छा देणार आहे का सर्वांना?
हम्म. सगळ्यां माझ्याकडनं आणि आपल्या कुटुंबाकडनं सर्वांना विजयादशमीच्या हार्दिक शुभेच्छा.
हां तू
एक मिनिट थांब ना.
ठीक आहे ठीक आहे, तू निवांत दे शुभेच्छा सर्व ताईंना. आणि इथे मी चणा डाळ शिजवली आहे, पुरण करायचं आहे. आज देवी आईला पुरणपोळीचा नैवेद्य. तर पुरणाची डाळ शिजत टाकलेली होती, थोडीशी वाफ गेल्यानंतर कुकर उघडते आणि भात लावलेला आहे. चला आता फटाफट स्वयंपाक करून घेते. आजचा व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. सुरुवातीला चण्याची डाळ मी ना या छोट्या फ्राय कुकरमध्ये ना शिजवून घेतली, तीन चार शिट्ट्या केल्या आणि येळवणीचं पाणी काढण्यासाठी गरम पाण्यामध्ये पुन्हा डाळ थोडा वेळ शिजवली आणि ते येळवणीचं पाणी सर्व काही काढून घेतलं, कारण ह्याच पाण्याचा आपल्याला सार बनवायचा असतो, कटाची आमटी. आणि आता ही शिजलेली डाळ पुन्हा पातेल्यामध्ये टाकणार आहे. त्यामध्ये साखर किंवा गूळ टाकून छान मस्त शिजवून घ्यायची. बाजूच्या शेगडीवरती ना कांदे भाजत ठेवलेले कटाच्या आमटीसाठी. डाळ चांगली शिजली की अशा प्रकारे ना चमच्याने किंवा मग उलटणीने ना चांगली मॅश करून घ्यायची. त्यानंतरच यामध्ये गूळ किंवा साखर घालायची. तर मी आता साखरच घालते, कारण गूळ काही बारीक केलेला नव्हता. तर ऐनवेळेस म्हटलं चला आता साखरच टाकू, नाही तर गुळाची पण पुरणपोळी खूप छान लागते. थोडीशी वेलची पूड टाकली, त्यामुळे पुरणपोळी अजून पण मस्त लागते. साखर टाकल्यानंतर हे मिश्रण थोडंसं सैल होतं, पातळ होतं, घट्ट होईपर्यंत चांगलं शिजवून घ्यायचं. आणि दुसऱ्या साईडला मी कांदे भाजलेले होते, ते लसूण, आलं आणि खोबरं भाजते तर कटाच्या आमटीसाठी. आणि कोथिंबीर काही नव्हती, तर कोथिंबीर घेण्यासाठी मला मार्केटला जावं लागेल, कारण कोथिंबीरशिवाय तर साराला मजाच येत नाही, कारण सारामध्ये मला भरपूर अशी कोथिंबीर पाहिजे असते. तर डाळ पण छान मस्त शिजली आणि राहुलला बोलली की चला आता मार्केटमध्ये जाऊ आपण.
पाऊस काही नव्हता, वातावरण अगदी छान मस्त फ्रेश होतं. भगवती देवीचं दर्शन घेतलं. मार्केटमध्ये तर आज आहे ना भरपूर अशी गर्दी होती, कारण खूप ठिकाणी ना फुलांचा बाजार भरलेला होता. मस्त गावरान कोथिंबीर घेतली आणि फुलं पण घ्यायची होती मला, तर त्याच ताईंकडून मी ना पन्नास रुपयाची एक किलो फुलं घेतली, ऑरेंज कलरची. पिवळी फुलं काही मला त्यांच्याकडची आवडली नाही, म्हणून म्हटलं चला आता गणपती बाप्पांचं मंदिर आहे तर तिकडे पण फुल बाजार भरतो. दसरा दिवाळी म्हटलं की फुलांशिवाय मजा नाही. आपण फुलांचे तोरण हार बनवतो, दरवाजाला तोरण लावतो, आंब्याची पानं लावतो, तर फुलांचा मान असतो आजच्या दिवशी. भरपूर अशी फुलं होती मार्केटमध्ये, तर मी पण घेतली आणि त्यानंतर पुढे निघाली. तर पुढे मला आहे ना एका ठिकाणी हातक्याची फुलं दिसली. म्हटलं चला आज सण आहे आणि भजी पण बनवायची होती, तर मग मी इथून एक वाटा घेतला दहा रुपयाचा हातक्याच्या फुलांचा आणि घरी आली. घरी आल्यानंतर पुरणपूजाने ना चाळून ठेवलेलं होतं, बारीक करून ठेवलं होतं, लसूण वगैरे सोलून दिला मला. सण म्हटला ना तर आपल्या गृहिणींची सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत धावपळच धावपळ असते. तर म्हटलं चला सणाशिवाय काही मजा नसते आणि आपल्याकडे सगळ्या प्र पारंपरिक पद्धतीने आपण हे सणवार साजरे करतो ना, त्यातच खूप मोठा आनंद वाटतो. आता पुरणपोळ्या इथे मी करते, तर पुरणपोळ्या पण थोड्याच केल्या मी, कारण घरामध्ये जास्त काही पुरणपोळी कोणाला आवडत नाही, फक्त एक एक खातात. पण देवीला आज पुरणपोळीचाच नैवेद्य लागतो आणि पुरणपोळीचा स्वयंपाक केल्याशिवाय ना सण असल्यासारखं मला वाटत नाही. त्यामुळे मग देवांसाठी का होईना आपण करायची आणि एक एक पुरणपोळी खातात. जास्त काही मोठ्या मोठ्या केल्या नाही, छोट्या छोट्याच केल्या. मग मी सर्वात शेवटी ना कुरडई आणि भजी तळायची बाकी होती, तर कुरडई पण मोठ्या मोठ्या असल्यामुळे मी फक्त तीनच तळल्या आणि छान अशा मस्त त्या तेलात टाकल्यावर फुलल्या आहे. वातावरण थोडंसं हवेचं दमट होतं ना, तर जास्त काही कुरडई फुलली नाही. उन्हामध्ये कडकडीत वाळल्यानंतर याच्यापेक्षाही मोठी होते कुरडई. आणि भजीचं पीठ पण तयार करून घेतलं. भजीसाठी मला उभा कापलेला कांदा आवडतो, मी खूप बारीक कांदा कापत नाही. आणि हातक्याची फुलं आहे ना ती पण स्वच्छ धुवून घेतली. त्यामधला जो तुरा असतो ना तो काढून टाकायचा, म्हणजे भजीनं कडवट लागत नाही. आणि अशा प्रकारे मी पिठामध्ये ना हातक्याची फुलं टाकून आहे ना व्यवस्थित त्याला पीठ लावून घेतलं. खूप जास्त पातळ पीठ काही केलं नाही मी, थोडंसं घट्टसरच पीठ होतं आणि छान त्याची मस्त कुरकुरीत अशी भजी झाली. तर खूप भारी लागतात ही भजी. अशी फुलं जर मला कुठं दिसली ना लगेच मी घेते. याची भजी पण छान होते आणि भाजी पण मस्त होते. सुकी भाजी करायची, कांदा टोमॅटो टाकून खूप मस्त लागते याची भाजी.
सर्व स्वयंपाक झाला, नैवेद्याची ताटही तयार केली बाप्पांसाठी आणि देवघरात देवीसाठी. आणि आज मी केळीचं शिकरण केलं. केळीचं शिकरण म्हणजे दुधामध्ये ना फक्त केळी कापून टाकली आणि दूध उकळताना थोडीशी त्यामध्ये साखर टाकली, तर पुरणपोळीसोबत छान लागतं केळीचं शिकरण. आज खीर काही केली नाही मी. तर इथे पण चौरंगावरती पाण्याचा चौकोनी मंडल करून देवीला नैवेद्य अर्पण केला आणि बाहेरच्या देवांना पण नैवेद्य बनवलेली होती छोटी छोटी पुरणपोळीची. आता बाहेरच्या देवांना पण जाऊ. आता घटाची स्थापना केल्यानंतर आपण दहा दिवस घटाला हलवत नसतो, देवी आईचा घट हलवायचा नसतो म्हणून. तर आज आहे ना शेवटच्या दिवशी आपण देवी आईला जागा करायचं, घट हलवायचा. तर मी आता थोडासा कापूर आणि धूप लावून घेते आणि देवी आईची आरती करून घेतल्यानंतर पाच वेळेला आपण जो घट स्थापन केलेला आहे ना टोपलीमध्ये, तर तो उचलायचा, देवी आईचं नाव घ्यायचं, गर्जना करायची आणि पाच वेळेचं उचलून खाली ठेवायचा. तर अशा प्रकारे मी केलं. तर प्रत्येक भागामध्ये वेगळी वेगळी पद्धत असते, थोडंफार इकडे तिकडे होतंच. तर अशा प्रकारे आमच्याकडे करतात पूजा, तर त्याच प्रकारे मी केली. बाहेरच्या घरातल्या सर्व देवी देवतांना नैवेद्य दिला आणि त्यानंतर आता आम्ही सर्वजण जेवायला बसलेलो आहे हॉलमध्येच. मस्त कटाची आमटी झालेली होती आणि माझ्यासाठी आता इथे ताट तयार केलं. तर आज तर सर्वच खाते मी, कारण उपवास सोडायचा होता म्हणून. बाकीचे सर्वजण जेवायला बसलेले होते. आमचं सर्वांचं जेवण झालं, घरातली सर्व कामं आटोपली, दुपारची वेळ झालेली होती. म्हटलं चला आता फुलांची मस्त हार बनवू. तर ऑरेंज कलरची झेंडूची फुलं पिवळ्या कलरची आणली होती मी, दोन प्रकारची. आपट्याची पानं पण आणली होती आणि आंब्याची पानंही मिळाली मला. आज दरवाजाला आंब्याच्या पानाचं तोरण लावलेलं खूप शुभ असतं. आंब्याच्या डहाळीच लावून दिल्या होत्या मी दरवाजाला. राहुल ना ऑर्डर घेत होता, कारण आज दसऱ्याच्या मुहूर्तावरती मी दिवाळीचं फराळ पण ऑर्डर सुरू केल्या होत्या. तर भरपूर असे कॉल येत होते आम्हाला, व्हॉट्सअपला मेसेज येत होते. त्यामुळे मग राहुल दिवसभर बिझीच होता सणाच्या दिवशीसुद्धा. तर मग मीच फुलांचे हार केले. हार केल्यानंतर सर्वात आधी गणपती बाप्पांना हार घातला. तर बाप्पा पण खूप छान दिसत आहे आपले. तर पिवळ्याच फुलांचा हार घातला मी. म्हटलं चला बाप्पांचं धोतर पण पिवळ्याच रंगाचं आहे, मस्त मॅचिंग मॅचिंग झाले बाप्पा आणि खूप छान मस्त दिसत होते. आपट्याची पानं पण बाप्पांना दिली मी सोनं म्हणून.
आता भगवती देवी आईच्या मंदिरामध्ये पण जायचं होतं मला. देवी आईसाठी पण छान असा मस्त मोठा हार बनवला होता. तर चला आता देवी आईचं दर्शन घेऊ आणि देवी आईला हार घालू. काल शेवटच्या दिवशी देवी आईची होम पूजा झाली. साक्षी आणि सौरभ बसलेले होते पूजेला. तर दसऱ्याच्या दिवशी ना मला देवी आईला साडी नेसवायची होती नवीन, पण गुरुजी बोलले की ज्यांनी पूजा केली तर त्यांचंच वस्त्र लागेल देवी आईला. तर मोठ्या बहिणीने छान अशी मस्त काठापदराची साडी घेतली होती देवी आईला आणि तिने सकाळी सकाळी मस्त देवी आईला साडी वगैरे नेसवली, पुन्हा हार घातला, पूजा केली. तर मग म्हटलं चला आपली आरती ज्यावेळेस असेल त्यावेळेस देवी आईला आपण साडी नेसून देऊ. तर देवी आईला मस्त आपटेची पानं पण दिली मी आणि पूजा करून घेतली. किती छान आज देवी आईचं रूप मस्त असं खुलून दिसते, एकदम असे प्रसन्न वाटते. सर्व देवांना हार घातले, पूजा झाली आणि मला आहे ना रांगोळी काढायची होती. तर आज मी आहे ना मस्त फुलांची रांगोळी काढते आणि घरातच काढते, कारण बाहेर आहे ना पाऊस पण येत होता थोडा थोडा आणि आमच्या ओट्यावरती ना सिमेंट वाळू पडलेली आहे, त्यामुळे ना रांगोळी काढायला व्यवस्थित अशी जागाच नाही आहे बाहेर. तर त्यामुळे मग नवरात्री असूनसुद्धा मला दरवाजासमोर रांगोळी काढता येत नव्हती, कारण आमच्या घराच्या समोरचं काम चालूच होतं ना बांधकाम, तर त्याचं सिमेंट वाळू वगैरे ते पडत होतं, त्यामुळे मग मला काही काढता येत नव्हती आणि पाऊस पण अधूनमधून पडायचा. तर म्हटलं चला आता घराच्या आतमध्येच रांगोळी काढू आपण, बाप्पांच्या मंदिरासमोर आहे ना मस्त अशा प्रकारे मी फुलांची रांगोळी काढली. तर फुलं पण मी जास्त काही आणलेली नव्हती, पण उरलेली होती, तर मग त्याच फुलांच्या पाकळ्या केल्या, आंब्याची पानं, आपटेची पानं थोडीशी डिझाईन म्हणून ठेवली आणि मस्त अशी बाप्पांच्या मंदिरासमोर रांगोळी झाली माझी. संध्याकाळची वेळ झालेली होती. आता इथे मी किचन ओट्यावरती शेगडीची पूजा करून घेते, कारण आपण आपला बिझनेस आता वाढवतोय, तर आपल्या बिझनेससाठी लागणाऱ्या ज्या काही वस्तू असतात ना, इलेक्ट्रिक असो किंवा कोणत्याही वस्तू असो, त्या वस्तूंची पूजा करावी लागते. तर सुरुवात तर शेगडीपासूनच केली मी, कारण आपण शेगडीवरच सर्व काही अन्नपदार्थ शिजवतो. आपला फूड बिझनेस आहे खाद्यपदार्थांचा, तर म्हटलं शेगडीची पूजा करून घेऊ.
आणि आपली जी गाडी आहे ना ती आपल्या घरची लक्ष्मीच असते, कारण सर्व काही आपण माल त्या गाडीवरतीच वाहत असतो, आणत असतो. तर आपल्या घरची लक्ष्मी आपली गाडी खूप मदत करते आपल्याला या सर्वच कामांमध्ये. तर दसऱ्याच्या दिवशी नवीन वाहनसुद्धा खरेदी केलेलं खूप शुभ असतं. तर मी इथे आता गाडीची पण पूजा करून घेतली, गाडीचं औक्षण केलं, राहुलचंही औक्षण केलं. संध्याकाळच्या वेळेला लक्ष्मी येण्याची वेळ असते, त्याच वेळेला मी सर्व काही पूजा वगैरे करून घेतली. हॅपी दसरा तुम्हाला सर्वांना. आणि सोनं घ्या, तुम्हाला आपल्याची पानं सोनं म्हणून देतात आज दसऱ्याच्या दिवशी ना, तर तुम्हाला सर्वांना माझ्याकडून सोनं. आता संध्याकाळी ना आमच्याकडे देव्याची तळी भरतात, बऱ्याच ठिकाणी भरत नसतील पण आमच्याकडे ही खूप जुनी रीत आहे, परंपरा आहे, त्यानुसारच हे सर्व काही करावं लागतं. तर तळी भरण्यासाठी ना पाच मुलं लागतात. तर राहुलचे काही मित्र आलेले होते आणि आपण जी घटस्थापना केलेली ना तो घट ताटामध्ये ठेवला जातो. देवाईचा टाक ठेवायचा आपला कुलदेवीचा आणि तुळजाभवानी आईचा.
अंबे माता की जय, भगवती माता की जय, तुळजाभवानी माता की जय, रेणुका माता की जय, सप्तशृंगी माता की जय, माळसाई बानाई की जय, माता की जय,
वज्रेश्वरी
विंध्यवासिनी आपली कुलदेवी, तिचं नाव घ्या.
विंध्यवासिनी माता की जय घ्या.
विंध्यवासिनी माता की जय. म्हणणारच होतो, म्हणायचं ना.
फोडायचं का?
फोडा आता ते.
अशा प्रकारे ना देवी आईची तळी भरली जाते आणि जे श्रीफळ आपण ठेवलेलं असतं ना आईचं प्रतीक म्हणून तेच फोडायचं असतं. तर ते बरेच जण नदीत पण सोडतात, पण आम्ही नदीत सोडत नाही, आम्ही तेच फोडून नंतर मग प्रसाद म्हणून खाऊन घेतो.
राहुलने नारळ फोडलं आणि नारळाचं पाणी ना सर्वांनी हातावरती घेऊन थोडं थोडं पिलं. तर देव्याईचा प्रसाद म्हणून दिवाळीला सुद्धा आपण जे नारळ पूजा करायला ठेवतो ना ते पण आम्ही दुसऱ्या दिवशी फोडून खातो. नदीत वगैरे विसर्जन काही करत नाही. मी पण नारळाचं पाणी थोडंसं घेतलं हातावरती. माझ्या बोटांना आहे ना घट उचलला ना तर ते काळं लागलेलं आहे. सर्वांनी पाणी पिलं नारळाचं, खूप छान लागलं पाणी.
भगवती माता की जय, तुळजाभवानी माता की जय, सप्तशृंगी माता की जय, माता की जय, माता की जय, मासाई बानाई की जय, कालिका माता की जय.
रेणुका विंध्यवासिनी
झाले पाच.
पाच तुकडे करून देव्याईचं नाव घेऊन टाकायचे. तळी भरून झाल्यानंतर मुलांना कडकणीचा प्रसाद द्यावा लागतो. तर मुलं बोलले की कडकणी नका देऊ आम्हाला, केळीचाच प्रसाद द्या. तर मग राहुलने केळी आणलेली होती तर तीच आम्ही सर्वांना वाटली प्रसाद म्हणून. आणि अशा प्रकारे मग आम्ही तळी वगैरे भरून घेतली देवी आईची.
सगळ्या आपल्या काकांना, मावशींना, मामांना, मामींना, आजीला, बाबाला, भावांना, बहिणींना, आत्यांना, मामांना, सगळ्या आपल्या यूट्यूब फॅमिलीला सगळ्यांना हॅपी दसरा. दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा तुम्हा सगळ्यांना.
घे तुला सोनं माझ्याकडून.
हो का?
आणि तुम्हाला द्यायचं ना.
मी आहे ना सोन्यासारखा तुला.
तू सोनच आहे बाबा. पूजा धर तुला माझ्याकडून सोनं. धरा तुम्हाला माझ्याकडून सोनं. तुम्ही घ्यायला पाहिजे मला, पण मी तुम्हाला खूप सारे देते.
अभ्यास करताय का पप्पा?
पूजाचा अभ्यास करताय पप्पा. तुम्हाला माझ्याकडून खूप सोनं.
बरं, तुम्हाला सर्वांना दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा.
मिस्टर सकाळी घरात नव्हते, खूप कामात बिझी होते ना, त्यामुळे आत्ता निवांत त्यांना वेळ मिळाला आहे.
त्याच्यामुळं संध्याकाळी सगळ्या सर्वांना दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा.
चला, आजचा विजयादशमीचा दिवस खूप छान गेला. सर्व काही व्हिडिओ तुम्हाला शेअर केला आणि घरामध्ये ना धूप लावलाय ना, त्यामुळे घरात असा धूर धूर दिसतोय. तर चला आता आजचा व्हिडिओ इथेच संपवते. आवडला असेल तर नेहमीप्रमाणे व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. उद्याच्या नवीन व्हिडिओसह लवकर भेटू. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.